हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी साड्यांची रेंज तुम्हाला दाखवणार आहे ते जसे ॲक्टर्स लोक, हिरोईन्स लोक जे वापरतात, म्हणजे आपल्याला दुरून पाहायला ते खूप छान दिसतात, पण त्या थोड्या महागडे असतात. शाटन कपडा असतो, फ्लॉवर प्रिंट, म्हणजे आलिया भट वगैरे आता नवीन बघा फ्लॉवर प्रिंटमध्ये वगैरे साड्या चालतात. नंतर मी तुम्हाला फोटोजसुद्धा लावून देते. तर ते ॲक्टर्स लोक कसे प्रिंटेड साड्या घालतात, आपल्याला वाटतं ते हलक्या. क्वालिटी कशी असते, कपडा कसा असते, साटनचा तो कपडा असते, सॅटिन कपडा म्हणून एक येतो, त्याच्यावर प्रिंट बनतो, त्याच्यावर बारीकशी स्टोनची लेस असते, खूप छान. म्हणजे तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला घातल्या पण त्याच्याने कसं एकदम रिच लुक येणार, कारण सेलिब्रिटी लोक साड्या घातल्यावर म्हटलं की त्या साध्या वापरणार नाही, त्यांचे जे लुक येतो त्या कपड्यामुळे. तसंच पॅटर्नच्या मी तुम्हाला साड्या दाखवणार. ते अशी सर्वात आधी ही तुम्हाला प्रिंट दाखवत आहे, बघू शकता ही प्रिंट प्रिंट जे आहे डिजिटल प्रिंट आहे आणि कलर याचा ऑफ व्हाईट आहे. ऑफ व्हाईट पण एकदम क्रीमी ऑफ व्हाईट जो आहे एकदम वेगळा. त्याच्यानंतर याचे फ्लॉवर्स तुम्ही बघू शकत आहे, इतकं सुंदर आहे हे डिजिटल प्रिंट. त्याच्यानंतर यामध्ये इतकी नाजूक लेस ही बघू शकत आहे तुम्ही, एकदम बारीक लेस दिली आहे, नाजूक खड्यांची लेस आहे, त्यामुळे याचा लुक इतका सुंदर आला आहे. आणि कपडा जो आहे तो मी सांगते तुम्हाला की हा जो सॅटिन कपडा येतो, इथे एक फोटोच लावून देते मी पॅटर्नसाठी. जो सॅटिन कपडा म्हणून येतो हा जे आता सेलिब्रिटी लोक वगैरे वापरतात, तुम्हाला माहिती आहे कमी रेंजचे नाही वापरत, थोडेसे चांगल्या क्वालिटीचे वापरतात, पण आपल्याला ते वाटते की हा कमी रेंजचे असतील तर असं नाही. आणि त्यामुळे त्याचं लुक ज्या म्हणजे सॉफ्ट जरी त्या प्रिंटेड साड्या असल्या तरी त्या घातल्यावर त्याचं लुक इतकं सुंदर येते. तर त्या ज्या साड्या राहतात त्या या पॅटर्नचा म्हणतात, त्याला सॅटिनचा कपडा येतो. एक तर कपडा तो साधा नाही राहत, शायनी कपडा राहतो आणि त्याची फ्रिल जी आहे कपड्याची, प्लेट्स वगैरे खूप सुंदर बनते. म्हणजे याची प्लेन साडी जरी तुम्ही घेतली ना तर पूर्ण हा जो कापड आहे ना इथे जर तुम्हाला दिसत असेल जवळ, तर हा सॅटिनवाला कपडा जो आहे ना शाईन करतो कपड्यामध्ये. एक पीस नंतर मी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते याच्या कपडा क्वालिटी समजण्यासाठी. सेकंड जो हा पीस आहे हा बघू शकता, फ्लॉवर प्रिंट. फ्लॉवर प्रिंटवर बघू शकता इथे बारीक प्रिंट आहे, इतकी सुंदर, म्हणजे बारीक ही स्टोनची जी लेस आहे त्यावर व्हाईट स्टोन दिले होते आणि यावर जे आहे याच कलरचे स्टोन दिले आहे, कारण याला जे या साड्याला मॅचिंग होईल असंच बघू शकता. आणि ह्या स्टोनमुळे या साले साड्यांची क्वालिटी बघू शकता, इतकं सुंदर दिसत आहे डिझाईन आणि लुक बघू शकत आहे स्टोनमुळे, कलरफुल असल्यामुळे. आणि साडीचा कलर हा इतका सुंदर आहे, पर्पल कलर आहे आणि कपडा क्वालिटी खरंच याची खूप बेस्ट आहे. सॅटिन कपडा आहे, प्लस जी ही प्रिंट आहे ना कॉमन नाही आहे, डिजिटल प्रिंट म्हणून खूप चालतात या साड्या.
आणि याची कपडा क्वालिटी खरंच इतकी फाईन आहे, कारण शाईन आहे आणि सॅटिन कपडा आहे, खरंच असं क्वालिटी खूप सुंदर आहे. हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर आणि फ्लॉवर प्रिंट आहे, इतके सुंदर दिसतात. म्हणजे मस्त सेलिब्रिटी सुद्धा असे फ्लॉवर फ्लॉवर प्रिंटच्या साड्या घालतात ना, तर असं वाटतं कमी रेंजच्या असतील, पण त्याच्या अंगावर किती उठून दिसतात. ही क्वालिटी असते ती जे सेलिब्रिटी लोक वापरतात. स्टोन बघू शकत आहे कलरफुल, म्हणजे ज्या कलरला जे स्टोन मॅचिंग होईल तसे दिले आहे. कलर सुद्धा खूप सुंदर आहे. येणार बेबी पिंक. आणि कपड्याची लचक सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि याचे साय शाईन जे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, शाईन असते या सॅटनच्या कपड्याला, साटिन म्हणतात त्याला, सॉरी. याचा लचक खरंच खूप छान असते, कलर कॉम्बिनेशन. आणि जो लुक आहे ना या साड्या घातल्यावर जो लुक आहे ना तो हेवी लुक येतो. म्हणजे साध्या आपण जर साड्या घातल्या प्रिंटेड जॉर्जेटच्या वगैरे शिफॉनच्या, त्याच्याने लुक वेगळा येतो. पण ह्या सॅटिनच्या साड्या घातल्या ना की याचा लुक म्हणजे ओळखू येते ती साडी किती म्हणजे कॉस्टली आहे म्हणून. एक जो हा कलर आहे हा सुद्धा तुम्ही बघू शकत आहे. प्रिंट पण खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी तर छान आहे. स्टोनच्या लेसमुळे त्या साड्या खरंच खूप रिच लुक देत आहेत. हा एक जो येणार हा सुद्धा अबोली कलर आहे, पण अबोली कलर फॅन्सी अबोली कलर आहे, तसा वेगळा तो शेड्स नाही जो नेहमी कॉमन येतो. याचे सुद्धा प्रिंट बघू शकता आणि डिजिटल प्रिंट असल्यामुळे ते प्रिंट खूप सुंदर दिसते. हा सुद्धा बघू शकता ग्रे कलर आहे आणि ग्रे कलरवर हा स्टोन म्हणजे खूपच छान दिसतोय. प्लस त्याच्यामध्ये ती जी प्रिंट आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसते. आणि पूर्ण सिल्क पॅक साडी आहे ती आता न्यू आलेल्या.
ही जी आहे प्रिंट बघू शकता, याचा कपडा क्वालिटी जर तुम्हाला याच्या शाईन समजत असेल तर समजत असेल तो कपडा सुद्धा स्टोनलेस आहे. ही एक पीस तुम्हाला मी ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल कपडा क्वालिटी याची की खरंच खूप सुंदर आहे ते. आणि आपण सेलिब्रिटीवाला साड्या घालून सेलिब्रिटी नाही बनू शकत, पण थोडं दिसू शकतो तशी तयारी वगैरे करून छान छान कपडे घालून. बघू शकता, दिसत असेल कपड्याचं जर शाईन दिसत असेल तुम्हाला स्टोन कपड्याचे.
दहा पंधरा रुपये.
आधी मला तर भेटू दे.
असा माझा फुल असा फळ फळ घ्या, फळ घ्या.
एकशे वीस रुपये देते वहिनी.
पाहिजे का पैकी अभी नाही का कॉल मध्ये होता तशी नाही केली. क्या बोलते, कितना बडबड बडबड. मेरे को लोग मेरे से खुद के बात करते तो क्या मैं बात नहीं करूँगी? तो कितने बातें करते थे लोग तुम्हारे साथ यहाँ से कहीं नहीं कि वो टेलर अलग आओ.
आणि हा याचा जो आहे हा याचा ब्लाऊज आहे.
व्हिडिओ मध्ये
हा ब्लाऊज येणार, लेस येणार, प्रिंट.
पूरी लँग्वेज को माइंड हो गया.
नाही.
याच्यापेक्षा चांगला डार्क कलर घेतला असता तुम्ही. व्हिडिओ मध्ये लाईट कलर नाहीये, तो वाईट दिसणार.
हम्म
मी फक्त तुमच्या दोघींची गोष्ट नाही करता. कधी कधी मी पण काही बडबडत राहतो ना, तर का ते माझी मम्मी तुम्ही स्वयंपाक ऐकलं का कहू, ऐकलं का कहू.
ही एक साटिन कपड्याची आहे, प्लस याच्यामध्ये थोडासा वेगळा एक कपडा येतो. हा जो कापड येतो हा सुद्धा आता नवीन कपडा येतो, साटन आणि थोडासा लिनन बेस याच्यामध्ये मिक्स आहे. लिननमध्ये काय होतं, थोडी थोडी लाइनिंग्स येते. आधी ज्या पूर्ण तुम्हाला प्रिंट दाखवले मी त्या पूर्ण सॅटिन कपड्याचे आहे. फक्त ही जी आहे थोडी वेगळी प्रिंट आहे, त्याच्यामध्ये वेगळं कापड आहे.
हो, खूप चांगला कलर येतो.
पक्का
हम्म.
ब्लाऊज दाखव. बघ अशी.